नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 19 डिसेंबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली बोलत असतात. सायली अर्जुनला म्हणते की अश्विन भाऊजी आणि तन्वीमध्ये चिडचिड फार वाढली आहे नाही का? आणि तो जो आवाज होता तो एका माणसाचाच होता, मैत्रिणीचा नव्हता असं मला तरी वाटते. अर्जुन म्हणतो जे काही असेल ते आत्ता कन्क्लुजन नाही काढू शकत. सायली म्हणते साक्षी मेली तरी महिपतशी तिचा संबंध तिने ठेवलाच आहे. अर्जुन म्हणतो जर असं असेल तर ती खूप मोठी चूक करते जी तिला पुढे जाऊन महागात पडणार आहे. मग तो चैतन्याला फोन करतो आणि म्हणतो आज टॉप प्रायोरिटीवर काहीही करून बाबूला तुळजापूरहून पनवेलला आणायचे आणि त्याची व्यवस्था आपल्या ऑफिसमध्येच कर. चैतन्य म्हणतो का आपण त्याला हॉटेलमध्ये ठेवूया ना एका चांगल्या. अर्जुन म्हणतो नाही, सिक्रेसी ठेवायची, कोणालाच कळता कामा नये, म्हणून ऑफिसमध्येच त्याची व्यवस्था कर. नंतर आपल्याला दाखवतात की नागराज तन्वीला फोन करतो आणि तो तिला सांगतो की मला काय आज रात्रभर महिपतसोबत थांबायला जमणार नाही, आज तुलाच त्याची राखण करावी लागेल. तन्वी म्हणते हे कसं शक्य आहे, मी इकडे 24 तास ड्युटी करणार नाही आहे. महिपत म्हणतो काय गं पोरगी, कोणाशी बोलतेस? तन्वी जाम चिडते. नागराज म्हणतो हे बघ, मला दादाने फरमान सोडलं आहे की मी रात्रभर बाहेर पडू शकत नाही आणि जर पडलो तर दादा माझ्यासोबत येणार. तन्वी म्हणते ओ, घरातल्या कुत्र्यापेक्षा खराब हालत झाली आहे तुमची तर. नंतर महिपत तन्वीला चिडवायला लागतो. तो म्हणतो आज नाईट ड्युटी तुमची का ओ बबलीताई, सांगा ना. तन्वी म्हणते जास्त बडबड करू नकोस, समजलं ना. महिपत म्हणतो डोळा लागू देऊ नका रात्रीचा, नाही तुझा गळाबिळा दाबून टाकेन. तन्वी म्हणते साक्षी जिवंत आहे ना, आणि त्याच्याकडे बघून हसते. इकडे कल्पना आणि सायली एकमेकींशी बोलत असतात. तेवढ्यात तिकडे अश्विन येतो. अश्विन फोनवर बोलत असतो तन्वीशी आणि तिला म्हणतो की काय आता दिवसभर बाहेर होतीस घराबाहेर आणि आता सेलिब्रेशनचं नाव सांगून रात्रभर बाहेर असणार आहेस. कोण आहेत ह्या मैत्रिणी? श्रुती, रेवती आणि सेलिब्रेशनमध्ये कोण असणार आहे? तन्वी पुढचं काहीच सांगत नाही. सायली म्हणते ह्या दोन मैत्रिणी कोण आहेत, मी आजपर्यंत तर ह्यांची नावं ऐकली नाहीत. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली एकमेकांशी बोलत असतात. तेवढ्या चैतन्याचा फोन येतो. चैतन्य सांगतो की बाबूला आम्ही आणलं आहे ऑफिसमध्ये. अर्जुन म्हणतो सगळं व्यवस्थित झालं ना? चैतन्य म्हणतो हो, पण बाबूला तुझ्याशी बोलायचं आहे. बाबू अर्जुनला म्हणतो साहेब मी आलो इकडे खरा, पण मला भीती वाटते, त्या महिपतला कळलं की जर मी इकडे आलोय तर तो मला मारून टाकेल. अर्जुन म्हणतो कोणालाच माहिती नाही की तू इकडे आलेस, त्याच्यामुळे तू काही काळजी करू नकोस. मग अर्जुन आणि सायली पुढचा प्लॅन डिस्कस करतात. तेवढ्यात अर्जुनच्या मानेला खूप त्रास होत असतो. सायली त्याला मालिश करते. अर्जुन म्हणतो सायली तुझ्या हातात तर जादू आहे गं.
इकडे तन्वी महिपतला म्हणते, साक्षी जिवंत आहे मला माहिती आहे, मी तिला स्वतःच्या डोळ्याने बघितले. महिपत म्हणतो, काही वेडीबिडी झाली का काय तू? तन्वी म्हणते, काही वेडीबिडी नाही झाली आहे, नागराजने तसं पण मला सांगितलंच होतं की साक्षी जिवंत आहे, पण जोपर्यंत मला माझ्या डोळ्यांवर विश्वास नव्हता तोपर्यंत मी काय बोलली नाही आणि मग एक दिवस मी साक्षीला बघितलंच. महिपत म्हणतो, हे नागराजने सांगितलं तुला? तन्वी म्हणते, हो. म्हणजे बघितलं ना, 25 वर्ष ज्याच्यासोबत तुमची मैत्री आहे त्या नागोबाने काय केलं? मी हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते की नागोबावर विश्वास तुम्ही ठेवू नका, त्याला तुम्ही नाव बरोबर दिलंय, तो साप आहे साप. तन्वी मनात म्हणते, हा निघाला हुकमाचा एक्का, आता ह्याला माझ्यावर विश्वास बसेल आणि नागराजवरचा विश्वास कायमचा उठून जाईल. नंतर आपल्याला दाखवतात की तन्वी घरी आलेली असते सकाळची, सगळे नाश्ता करत असतात. अश्विन म्हणतो, तन्वी अगं कशी झाली पार्टी, सेलिब्रेशन कसं झालं? तन्वी म्हणते, मस्त, सानिकाने तर सगळं बाहेरच मागवलं होतं. अश्विन म्हणतो, सानिका? पण श्रुतीची पोस्ट ग्रॅज्युएशन पार्टी होती ना. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की सुमन सायलीकडे आलेली असते. ती म्हणते, मी गप्प होते पण आता मी तुम्हाला सगळं सांगणार आहे, तुम्हा दोघांना मला काहीतरी सांगायचं आहे. नंतर दाखवतात की बाबू अर्जुनला म्हणतो, साहेब अपघाताबद्दल मला जे काही आठवत आहे ना ते मी सगळं तुम्हाला आणि पोलिसांसमोर सांगायला तयार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.